आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज बनते अख्खा मसूरची भाजी डब्यासाठी. तर त्याच्यासाठी रात्रीच आपण त्याला 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. 3 पाण्याने धुतला तरी चालेल, पण मी 1 पाण्याने जास्त धुतला कारण त्याच्यामध्ये थोडी पावडर दिसते. असाच झाकून ठेवायचा. मस्त सकाळ झाली, तुम्ही बघू शकता छान असा फुललेला आहे. तर चला आता त्याच्यातील पाणी काढून घेऊयात आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, तर गॅलरीतल्या झाडांना घालायचं. झाडं छान मस्त वाढतात. तर चला आता कुकरला 3 शिट्ट्याच्या मोठ्या गॅसवर काढून घेऊयात. वाटण्यासाठी एक मोठं टोमॅटो, 4-5 लसूण पाकळ्या, तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, शहाजिरं, मिरे 4-5 आणि 2 लवंगा अशा आपण या वाटणामध्ये वाटून घेऊयात. तर चला कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलं, तेल तापलं, मोहरी घातली, हिंग घालायचं 2 चिमूटभर, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 अख्ख्या मिरच्या मी घातल्यात आणि मिरच्या फुटू नयेत म्हणून मी लगेच त्याच्यावरती एक मोठा बारीक कापलेला कांदा घालून घेतला, म्हणजे त्या उडणार नाहीत बाहेर. ओवा घातला 1 छोटा चमचा, हातावरती चोळून चांगला. कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्ता कांद्यावर घातला जेणेकरून तेल उडू नये. 1 छोटा चमचा हळद घातली, 1 मोठा चमचा धना पावडर, 1 चमचाभर लाल तिखट. आता जे वाटण आपण वाटून घेतलं, खडे मसाले, टोमॅटो आणि लसूण ते घालून घेतलं. त्याला चांगलं मिक्स करायचं आणि वाटणामध्ये आपण कोथिंबीर देखील घालूयात थोडीशी, ती देखील चांगली मिक्स करून घेऊयात. आता हे वाटण सुक्कं वाटतं म्हणून थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घातलं 2-3 चमचे आणि वाटणामध्ये घालून घेतलं. आता हे जे वाटण आहे, आपले फोडणी आहे, ती चांगली तेल सुटेपर्यंत आपण तिला परतून घेऊयात. त्याच्यासाठी टोमॅटो चांगलं पटकन शिजण्यासाठी मी मीठ देखील घालून घेतलं आहे. तर अख्ख्या भाजीचा विचार करून मीठ घालून घेतलं. झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं, कारण जो मसूर आहे तो घातल्यानंतर लगेचच आपली भाजी सुकी सुकी होईल, त्याचा विचार करून 1 ग्लासभर पाणी घातलं. त्याच्यामध्ये एक गरम मसाला घातला 1 छोटा चमचा आणि त्याला उकळी आणून दिली. उकळी आल्यानंतर हा आपला शिजलेला मसूर त्याच्यामध्ये घालून घेतला आणि आता याला आपण मिक्स करून घेऊयात. मिठाचा अंदाज घेत जर कमी जास्त होणार असेल तर मीठ घालायचं, मी अगोदरच घातलं होतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर इथे पुन्हा मी घातली थोडीशी आणि ही देखील या भाजीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया.
आणि आता आपला मसूर देखील चांगला शिजलेला आहे. तर चांगला मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची की आपली मस्त अख्खा मसूरची झटपट भाजी तयार होते. तर मी आता याच्यावरती झाकण ठेवते. 2 मिनिट याला मंद आचेवरती मस्त आपल्याला वाफ आणून द्यायची आहे. हे पहा, मस्त झटपट अशी ऑफिस डब्यासाठी अख्खा मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.